सर्व माझ्या अन्यायग्रस्त शिक्षणसेवक बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी सर्वात आवश्यक आहे, कारण आपण शिक्षणसेवक लोक अत्यंत तुटपुंज्या अशा मानधनावर इतर सहाय्यक शिक्षकांप्रमाणेच काम करत आहोत, पण त्या बदल्यात आपल्याला मिळणारा मेहनताना जो आहे तो मेहनताना फार अत्यल्प म्हणजे अत्यल्प आहे. कारण वीस हजार, अठरा हजार, सोळा हजार या इतक्याशा तुटपुंज्या मानधनामध्ये कुणाचंच काहीच बरोबर होत नाही. इवन महिन्याचा शेवट आला तर आपल्याकडे एकही रुपया शिल्लक राहत नाही. समान काम समान वेतन हा कायदा लागू असतानासुद्धा आपल्या शिक्षणसेवक बांधका बांधवावर असा अन्याय का बरं होत आहे हे मलासुद्धा एक आश्चर्यच वाटते. तरी पण मित्रांनो, निराश होऊ नका. आता या डिसेंबरमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण आपली मागणी जर समजा जोर लावून धरली तर आपल्याला नक्कीच यश मिळेल. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपला जो ऑर्डर मिळालेला आहे त्यामध्ये ठळकपणे लिहून आहे की आपण कुठल्याही प्रकारचे आंदोलन करू शकत नाही, आपण कुठल्याही प्रकारची संघटना स्थापन करू शकत नाही, पण न्याय मागण्याचा अधिकार हा प्रत्येक बांधवांना आहे. पण तो न्याय मागायचा कसा हा पण मोठा प्रश्न आहे. तर यासाठी आपल्यासमोर दोन पर्याय आहेत मित्रांनो. एखादा चांगला वकील घेऊन आपण आपली याचिका ही दाखल करू शकतो, पी आय एल दाखल करू शकतो, जनहित याचिका दाखल करू शकतो. आणि दुसरा म्हणजे आपल्या सर्व शिक्षण सेवकांना घरी बसून करण्यात येईल आणि तो म्हणजे आपला सोशल मीडिया. मित्रांनो, आज जवळपास अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता लागलेले व पूर्वी लागलेले असे पकडून जवळपास वीस ते पंचवीस हजार शिक्षणसेवक बांधव हे महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात. तर या सर्वांनी सोशल मीडियाचा वापर करून, जसं फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे आणि त्याहीपेक्षा जबरदस्त मॉड्यूल तो म्हणजे आहे ईमेल. तर हा ईमेल आपण जर सर्व नेत्यांच्या ईमेलवर जर पाठवला म्हणजे एका शिक्षणसेवक बांधकांना बांधवांना जवळपास वीस ते पंचवीस ईमेल पाठवावे लागतील. असे वीस हजार बांधवाचे वीस ते पंचवीस म्हणजेच जवळपास पाच लाख ईमेल जे आहेत हे आपले नेत्यापर्यंत पोहोचतील आणि याचा कुठं नाही कुठं प्रभाव हा आपल्याला निश्चितपणेच जाणवेल. मित्रांनो, कोणता नेता आपला सपोर्ट करणार नाही आहे.
कोणता अभिनेता आपला सपोर्ट करणार नाही आहे. आपण शिक्षणसेवक बांधवांना आपल्यालाच आपलं जे येणारं भाग्य आहे, येणारं भविष्य आहे हे सुनिश्चित करावं लागेल. त्यातल्या त्यात शिक्षणसेवक बांधवांसाठी कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही, कुठल्याही प्रकारचं सेवा संरक्षण नाही, कुठल्याही प्रकारचं मेडिक्लेम नाही. त्यामुळे आपली फॅमिली, आपण तर सोडा, पण आपली फॅमिलीसुद्धा सुरक्षित नाही. त्यामुळे माझी शिक्ष सर्व शिक्षणसेवक बांधवांना अशी विनंती आहे की आपण सर्वजण एकत्र येऊन कुठे नाही कुठे हा लढा जो आहे हा लढा दिला पाहिजे. आता हिवाळी अधिवेशनाला अवघे काही दिवस उरलेले आहेत, तर या काही दिवसांमध्ये आपल्याला ईमेलद्वारे किंवा इतर सोशल मीडियाद्वारे ज्यावर आपण आपला वेळ अनावश्यकरित्या खर्च करतो, तर हा वेळ मित्रांनो सोशल मीडियावर स्वतःसाठी खर्च करा, आपल्या व्यथा मांडा. आपण जर आपल्या फेसबुकवर, ट्विटरवर, यूट्यूबवर जर समजा अशा प्रकारच्या व्यथा मांडल्या तर नक्कीच वीस पंचवीस हजार मुलांची एक नक्कीच मोठी आवाज बनेल आणि सरकारला कुठं नाही कुठं याचा विचार जो आहे तो विचार करावा लागेल. कारण एका गोष्टीचं फार आश्चर्य होतं की ते म्हणजे अख्ख्या भारतातून फक्त महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमध्येच हे शिक्षणसेवक पद चालू आहे. त्यातही गुजरातला मानधन जे आहे ते गुजरातला मानधन आपल्या महाराष्ट्रापेक्षा डबल आहे. आपला महाराष्ट्र एवढा समृद्ध असून देशाची आर्थिक राजधानी आपल्या महाराष्ट्रात आहे. देशाच्या माहेरघर, शिक्षणाचं माहेरघर आपल्या महाराष्ट्रात आहे. देशाची सांस्कृतिक राजधानी कोल्हापूर ही सुद्धा आपल्याकडे आहे. आणि अख्ख्या विदर्भाची शान म्हणजे नागपूर, अख्ख्या भारताचं सेंट्रल झिरो माईल हे सुद्धा आपल्या महाराष्ट्रातच आहे. डब्ल्यू सी एलसाठी चंद्रपूर प्रसिद्ध आहे. हा एवढा मोठा विशाल समृद्ध वारसा आपल्या महाराष्ट्राला लाभला असतानासुद्धा येथील शिक्षकांवर ही वेळ यावी ही फार शोकांतिका आहे आणि हे एक प्रकारचं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. कारण आर्थिक विवंचनेत असताना शिक्षक जो आहे तो शिक्षक आपले काम पूर्णपणे पाडू पार पाडू शकत नाही. त्यामुळे त्याला कुठंतरी आर्थिक पाठबळ मिळावं, पाठबळ म्हणण्यापेक्षा त्याच्या हक्काचा जो वेतन आहे तो हक्काचा वेतन हा त्याला ज्या दिवशी त्याने सेवा चालू केली किंवा सेवेत प्रवेश केला त्या दिवसापासूनच त्याला तो पगार जो आहे तो पगार मिळण्यात यावा. कारण दिवसेंदिवस आपण पाहतो महागाई वाढते, इतर गोष्टींचे दर वाढतात, पण हे मानधन जिथच्या तिथेच राहते. आपल्याबरोबर काम करणारे इतर सहकारी शिक्षक असतील, सहाय्यक शिक्षक असतील, आपल्यापेक्षा कमी काम करतात पण आपल्या जवळपास पाच ते दहा पट पगार उचलतात. त्यामुळे खरंच एक कुठंतरी हा आपल्यासोबत दुजाभाव आहे, ही कुठेतरी आपल्यासोबत एक विषमता आहे आणि ही विषमता खोडून काढायची आहे.